नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भावा बहिणींनो, मगाशी लाईव्ह चालू होतं. लाईव्ह तर बघितलाच असेल तुम्ही तमाशा, त्यात तर काही वादच नाही. तर एका बाईचं म्हणणं आहे की मी नवरा आहे ना बैल करून ठेवलाय. तर आता मला तिला तीच सांगायचं. आता लाईव्ह तर मी आहे ना काय केलंय माहिती आहे का, लाईव्ह मी ही केल्यात, डि डिलीट केल्या ती, म्हणजे लाईव्ह मी प्रायव्हेट केल्या ती. पण तिची काय म्हणणं आहे की राजाची आणि माझी मिलीभगत झालेली आहे. तर तिला मला आहे ना आता <clears throat> ह्या गोष्टीवर बोलायचं आहे बरं का. राजाची आणि माझी मिलीभगत काय झाली ना ही बोलायचं आहे. तर आता मी तिकडून आल्यापासून राजाला फक्त एक ते दोन वेळाच फोन केला असेल बरं का, एक ते दोन वेळाच फोन केला असेल. आणि मी आज लाईव्ह घेतलं होतं त्याचं बी एक कारण आहे. रात्री राजा लाईव्हवर बोलत होता आणि रात्री तो गाडी गाडी करून फोनवर पण बोलत होता. रात्री एकदा मी त्याला फोन केलेला होता, म्हणजे त्यानेच केला होता मला फोन की त्या गाडीचं चाललं होतं, त्याच्या पोराचं दुखत होतं का काही, ताप का काय आला होता. आणि तो म्हणत होता गाडी लोकाची घेऊन गेलो, आमकं झालो तमकं झालो, त्याच्यात पेट्रोल नव्हतं. तर मी काय त्याला म्हणलं, त्याच्यात पेट्रोल नव्हतं तर तो टाकायचं पेट्रोल आणि घेऊन जायची गाडी म्हणलं. आता आव्या नाही म्हणला वाटतं पेट्रोल. तर राजा आता राजाच्या डोक्यात काय म्हणजे तो येड्यावाने करतोय राजा पण बरं का भाऊ बहिणीनं. तर आता सकाळी मी काय केलं, आव्याला फोन केला. आणि मी आधी राजाला ज्या वेळेस म्हणजे दोन तीन वेळा तिकडून आल्यापासून फोन केलाय ना राजाला, त्याच्या आधी मी आव्याला फोन केलेला आहे. म्हणजे आव्याने जर नाही ना फोन उचलला तर राजाला केलेला आहे. आता मी मस्त म्हणती की माहेरच्यांचं आता मला काय घेणं देणं नाही, माहेरचं आता काय जरी झालं तरी मी बघणार नाही. पण शेवटी किती केलं तरी पण वाटतंच की माणसाला की बाबा बघावा फोन करून काय झालंय काय नाही, कसं चाललंय. त्याच्यामुळं मी आहे ना आधी बारक्याला फोन करते, बारक्यानं नाही उचलला तर मग राजाला फोन करते. असं दोन तीन वेळाच झालं मी फोन केलंय. आणि राजाच्या फोनमध्ये आहे ना कॉल रेकॉर्डिंग होतं, तर त्यांनी जेवढ्या वेळेस बी मी त्याला फोन केलाय ना, फक्त त्यांनी त्याला विचारावा की मी त्याला काय बोललेली आहे. हां, आणि जी बाय म्हणती ना की आम्हाला आहे ना जबाबदाऱ्या घ्यायच्या नाही म्हणून ही करतोय आम्ही, म्हणजे आम्ही अंग काढून घ्यायसाठी बोलतोया, तर सगळ्या जबाबदाऱ्या तीच घेणार आहे ही माहिती आहे आम्हाला.
आणि राहिला विषय तर जबाबदाऱ्यांचा, तर ह्याच्या आधी पण आव्या कितीतरी वेळा माझ्याकडे होता. त्या आव्याला मी जर असं काय चार दोन गोष्टी जर काय सांगाय गेलं का समजून, म्हणजे आता आपण लेकरं जरी चुकीचं वागत असलो तर लेकराला सुद्धा खवळतोयच की, तर तिला आपण जर खवळलो ना तर त्यांना पटत नाही ती, म्हणजे ती आपल्याला दोष द्यायला चालू करतात की खवण्यावानी करतय, असं करतय, तसं करतय असं म्हणून. त्याच्यामुळं मग मी जी बोलली ती काय चुकीचं बोलली भाऊ बहिणीनो, त्याचा जी सांभाळ आहे ना ती योग्य पद्धतीनं तीच करणार आहे ना, असं माझं म्हणणं आहे. आता आपलं प्रेम म्हणजे असं माणसाला चोळून नाही ना, आपलं प्रेम म्हणजे थोडं रागात आहे. आपण आहे ना जी बोलतो ना, आता माझ्या पोरींना मी खवळून बोलती, मग माझ्या पोरींनी ग त्याचा वेगळाच अर्थ काढले आहे का? आज जी काय मी त्यांना जी खवळून बोलती काही करती ती त्यांचं संस्कार चांगलं लागावं त्यांना, त्यांना वळण चांगलं लागावं, त्यांना योग्य पद्धतीनं त्यांचं हित भलं काय असेल ती कळावं, ह्या दृष्टिकोनातूनच बोलते ना. वाईट हेतूने कोण काय म्हणजे आपल्या माणसाला वाईट हेतूने कोण बोलणार आहे का? मग ज्या ज्या बी वेळेस मी आव्याला झालं, राजाला पण झालं, आव्यालाच नाही राजाला पण झालं, मी ज्या ज्या बी वेळेस आहे ना काही जर गोष्टी जर बोलायच्या झालं ना तर त्यांनी त्याचा वाईट अर्थ काढलेला आहे. तर राहिली गोष्ट तर राजाची, तर राजाला फोन काय मी एवढा करत नाही, त्याच्या बायकोनी बी सांगावा. आणि जी बाई म्हणती ना की मी राजाला फोन करून त्याला मिलीभगत केली, ती तिनं तुमच्या मनात माझ्याविषयी जी पेरलंय ना ती तुम्हाला दिसणार आहे, खरं सांगायची परिस्थिती. कारण की तिने आहे ना पहिल्यापासून असंच केलेलं आहे, माझ्या बाबतीत ती अशीच वागलेली आहे. आणि राहिली गोष्ट तर तिच्या नवऱ्याची, तर ती मगाशी लाईवला लय कडेला बसून टमा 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 तिचा नवरा बोलतोय. माझ्या नवऱ्याला त्यांचं म्हणजे ती टमाटमा तिचा नवरा बोलतोय आणि माझ्या नवऱ्याला मी बैल केलं म्हणते, हो मी केलाय बैल, माझा बैल आहे. काय म्हणणं आहे तुझं? हा माझा बैल हाय, माझा आहे ना रोज माझ्या जी मी काय वागणं, माझी वागणूक वायपट आहे, मी रोज आहे ना वाईट वागती, माझा नवरा बैल मला आहे ना राखान बसतो. काय म्हणणं आहे ग बाई तुझं? हम्म आता भाऊ बहिणीनं मी जास्त काय तुम्हाला सांगती, <clears throat> मला बोलायला तर लय येतंय, म्हणजे असं वाटतंय काय बोलून काय नाही, तरी पण मी आहे ना तुम्हाला सांगती, तिला त्यासाठीच मी म्हणत होती की तिच्या समोरासमोर मला लाईव घे. आता मागच्या वेळेस इथं आली, आई आईला आणली होती. राहिली गोष्ट तर तिथल्या भांडणाची, तर आता तुम्हाला सांगती तिथं जी भांडणं चालू होती ना ती भांडणं इथं माझ्यापाशी आली होती तेव्हा बी चालू होती. ज्यावेळेस आईचं टाकं तोडायच्या टायमाला म्हणजे आईला दवाखान्यातून घरी आणली होती ना तेव्हा इथं सुद्धा भांडत होती ती. हा मग तवा बी मी आहे ना काय करायची, कारण की मी बोलल्यावर जास्त वाढल ह्या ह्या ज्या ह्या दृष्टिकोनातून मी जाऊन आमच्या तिकडं तिथं साप तुम्हाला मी दाखवला होता बघा मागं मी झोपायची तिथं, मी काय करायची ह्यांचं काय झालं ना तुम्ही चालू की मी तिकडं जाऊन हातरून टाकायची आणि गप पडायची, आपली गप बसायची जाऊन, का तर आपण बोललं ना तर जास्त वाढल म्हणून. आणि परत लोकांना म्हणाय मोकळं झालं, बहिणीच्या दारात आहे आली आणि बहिणीने हाकलून दिली. आता लोकांना तशी तर माझ्या जळकी लोक आहेत आधीच, त्यांना तर एक चान्सच पाहिजे असतो. आणि राहिला विषय तर तिच्या नवऱ्याचा, तर आता सासरचे लोक माझी बरं का, मागं तुम्हाला मी म्हणलं नव्हतं का माझ्या माझे सासूने आहे ना हिच्या समोर मला शिव्या दिल्या, मग ही बहीण असून का बोलली नाही? अहो कुठं नाही कुठं माणसाचं मन नाराज होतं. ही तिच्या नवऱ्यासमोर आहे ना माझा सासरा मला कुत्री म्हणून म्हणून शिव्या देत होता आणि मी तिकडं आईकड दवाखान्यात गेलती मी आणि माझा नवरा, तर तो सांगत होता की ह्या कुत्रीनं आहे ना आम्हाला पाणी भरू देत नाही, ही कुत्री आम्हाला आहे ना आमची लाईट बंद केली ह्या कुत्रीनं, परत ही ह्या कुत्रीनं आमच्या घरादाराचं वाटुळं केलं, असा सासरा तिच्या नवऱ्याला सांगत होता. तिच्या नवऱ्याने काय म्हणावा भाऊ बहिणीनं, तिचा नवरा म्हणतो सांगत होता की अहो आमच्या इथं पण एक अशीच बाय आहे, म्हणजे माझ्यासारखी आमच्या इथं पण एक अशीच बाय आहे, सासू सासऱ्याचं मोठा बंगला ही होता, सासू सासऱ्याचा बंगला हिसकावून घेतला त्या बायानी अशीच भांडणं करून आणि त्यांना हाकलून लावलं घरातनं, असा तिचा नवरा आमच्या सासऱ्याला सांगत होता. मग आता काय बोलायचं तिच्या नवऱ्याला काय बोलू मी भाऊ बहिणीनं, तुम्ही सांगा. हम्म आणि अशीच आमच्या इथं अशीच बाया आहे बघा, नंगाड बाया आहे आमच्या, म्हणजे आमच्या इथं पण अशीच नंगाड बाया आहे की तिनं आहे ना सासू सासऱ्याचं सगळं हिसकावून घेतलं आणि हाकलून दिली सासू सासरं घराच्या बाहेर. मग आता तुम्ही सांगा, मी इतक्या दिवस झालं सोशल मीडियावर भाऊ बहिणीनं व्हिडिओ काढती, मग मी सासू सासऱ्याचं सगळं घेऊन हाकलून दिले ती काय सासू सासऱ्यांना? हा तुमच्या समोर माझ्या सगळ्या जीवनातल्या जी गोष्टी आहेत ती तुमच्या समोर झालेली आहेत, मला तुम्हाला सांगायची गरज नाही. मग मला काय म्हणायचंय, मला राग येणार नाही का भाऊ बहिणींना? आणि त्यावेळेस आमच्या सासरच्या लोकांची माझी भांडणं झाली होती, तर ही बहीण फोन करून काय म्हणावी दवाखान्यातून की मी येऊन आहे ना, माझ्या नवऱ्याला म्हणते मी येऊन तुमच्या भावाच्या घरी राहीन, नाही तर तुमच्या आईबापाच्या राही घरी येऊन राहीन, तुम्हाला राग यायचं काय कारण येतंय का? मग आता तुम्ही सांगा, जर आपली बहीण जर माझ्या बरोबर म्हणजे सासरची लोक भांडते ती आणि त्यांच्या दारात ही बहीण येऊन राहणार अशी आम्हाला फोनवर म्हणती, मग मी बिनधास्त म्हणलं राहा म्हणलं, काही का म्हणजे राहू दे म्हणलं, माझ्या नवऱ्याला मी म्हणलं तिला राहायचंय ना येऊन बिनधास्त राहा म्हणाव, पण तुझं आमचं नातं काही नाही, तुझं आणि आमचं नातं संपलेलं आहे असं मी बोललं स्पष्ट. काय चुकीचं वाटलं माझं? माझं जरी चुकलं तरी तुम्ही सांगा काय चुकीचं बोलली. जर तुमची जर बहीण तुम्हाला जर त्रास देणाऱ्या सासू सासऱ्यांच्या परत दीर जावांच्या घरी जर येऊन राहायचं म्हणत असल, हा तर आता मला तर तोंडावती लोक नाहीत बोलणार, पण मागं तर काहीतरी मा आमच्याविषयी माझ्याविषयी बोलणार ना. बहिणीला बहीण येऊन आमच्या इथं राहिली असं तसं काहीतरी म्हणणारच ना. त्यावेळेस ती आली नाही. आणि राहिला विषय तर तिला बोलण्याची हो का आपली तर इच्छाच नव्हती. राहिला विषय आईचा, तर आई तिच्या प्रेमाची होती, ती आईच्या प्रेमाची होती. हं? खरं सांगायचं झालं तर. आणि मी आहे ना वाईट, मी वाईटच राहू द्या. राहिला विषय तर काय म्हणतात का नाही जबाबदाऱ्याचा, तर आम्हाला मला तर कोणत्या जबाबदाऱ्या घ्यायच्या नाही. मी लेकरा बाळांच्या आड दडून जबाबदाऱ्या आहे ना झटकलेल्या आहेत. आणि माझ्या पुरींचं नाव घ्यायचं नाही. त्या बाईला माझं एक सांगणं आहे की माझ्या पुरींचं तू नाव घ्यायचं नाही. माझ्या पुरींच्या जीवावर येऊन बसून खाती आणि माझ्या पुरींचं मध्ये नाव घेतीच वय. हा अगं तुला आहे ना. आणि राहिली गोष्ट तर तिच्या लेकरं बाळ तिला न होण्याची, तर तिच्या लेकरा बाळांवर मी कधी तिला वांजुटीन फिंजुटीन बोलली नाही. ती माझ्यावर आरोप करती या. मी फक्त विषय फक्त एवढाच म्हणलंय की तिच्या मागं लेकरं बाळ नाही ती म्हणून ती बिनधास्त कुठं पण राहू शकती, तसं आम्ही राहू शकत नाही, मी राहू शकत नाही असं मी म्हणलेलं आहे. हा मग ह्यात काय लेकरा बाळांचं आलं आणि ह्याच्यात वांजुटपणाचं काय आलं? ह्यात वांजुट म्हणलं का मी? उगाच बोलायचं म्हण काय बी बोलायचं आणि वांजुटीच मला म्हणते. आणि तसं बी तिला बी लेकरांची आवड नाही. ती कॅमेऱ्याच्या पुढं तुम्हाला दाखवत असेल की लोक मला लेकरं होत नाहीत म्हण नावं ठेवत्यात. मीच तिला लेकरांच्या बाबतीत कितीतरी वेळा बोलली होती. महाग इथं दवाखान्यात नव्हती वय आणली, भांडणं झाली होती बघा, रात्रीचीच निघून गेलेली. म्हणली मलाच नको लेकरं, कोण घ्यायचे त्याच्या जबाबदाऱ्या बाया. हा कोण घ्यायचं आणि कोण त्यांना सांभाळायचं आणि कोण त्यांचं करायचं. म्हणजे ती स्वतःच म्हणून तीच म्हणते आम्हाला वांजू, मला वांजुटी म्हणून आणि लेकरा बाळांविषयी बोलते. अगं काय <clears throat> जरा दे पटल असं, म्हणजे कसं आहे माहितीये का, माणसाला पटल पण वरच्याला पण पटलं पाहिजे ना, असं तरी काहीतरी बोलावं. आता मी बोलती बर का, मी नाही असं नाही, मी म्हणती की हिच्या मागं नाही तर तिला नाही तर बाया लेकरं बाळ, त्याच्यामुळं ती जाऊन कुठं बी राहू शकते. माहेर माहेरात झालं कुठं बी झालं. आता तुम्ही बघताय माझ्या इथं आली तरी महिना महिना दोन दोन महिना असतं, माहेरला गेली तरी महिना महिना दोन दोन महिना असती. मग आता विषय काय आहे, जर आपल्या मागं जर काय जबाबदारी असल्या तर आपण राहू शकतोय का एवढ्या दिवस? नाही राहू शकत ना. मग ह्यात चुकीचं काय आहे भावा बहिणीनं माझं बोलण्याचं? माझं बो आणि माझ्या बोलण्याचा म्हणजे अर्थाचा गैरअर्थ काढतं. मी बोलती काय म्हणतात साधेपणा आणि पुढचा जातो भोळ्यापणा. विषय फक्त एवढाच आहे माझा. कोणाला आहे ना तसलं वांजुट फिंजुट मी काय कोणाला म्हणत नाही, पण आता चाललंय मनानेच म्हणतात वांजुट म्हणती आमकं म्हणती, तर हो चला तुमच्या मनाने काय बोलायचं.
आणि राहिली गोष्ट तर सकाळी आहे ना आव्याला मी फोन केलता, तर आव्याला ती म्हणत होती ना राजाचं आणि त्याचं रात्री गाडी वाचून भांडण झालं, म्हणजे काहीतरी गाडी वाचून झालं. तर मी काय म्हणलं, आव्या म्हणलं तू नको राव म्हणलं तिथं, जा म्हणलं ढिबरी संग. काय झालं यात? म्हणलं तुमची आहे ना सारखी भांडणं होणार आहे, तर त्यापेक्षा म्हणलं तू जा म्हणलं तिच्याकडं. काय बोललं मी ह्यात चुकीचं? हा, आणि तसं बी त्यांचा माझ्यावर विश्वास नाही ना. ती महागा बी आहे ना आव्याला तिने, आणि प्रत्येक वेळेस भाव भाव आता माझा थोरला भाव झालं, धाकटा भाव झालं, दा धाकटा म्हणतो की मोठीच्या दारात जायचं नाही, थोरला म्हणतो जहागीरदारणीच्या दारात जायचं नाही, बर का. मग आता विषय काय आहे भाऊ बहिणीनं, मी पहिले सगळ्याला बोलवायची, मी आपुलकीच्या नात्यानं सगळ्याला य य म्हणायची. आता सारखं सारखं जर तुम्हाला जर म्हणलं की मला तुझ्या दारात नाही यायचं, तर जहागीरदारणीच्या दारात आम्हाला नाही यायचं, बारका म्हणतो मोठीच्या दारात नाही मला यायचं. मग मी एक दिवशी तिचा फोन चालू असताना स्पष्ट म्हणलं की माझ्या दारात कुणीही येऊ नका, मला गरज नाही कुणाची, आणि सारखं सारखं मला म्हणू नका की तुमची तुझ्या दारात मला आम्हाला यायचं नाही आणि तुझ्या दारात आम्हाला यायचं नाही. म्हणलं तुम्ही आला नाही आला तरी माझं काय थळातलं वाटीत होणार आहे का? हा, उलट मला मला त्रास आहे म्हणलं जरी तुम्ही आला तरी. हा, आणि म्हणलं सारखं सारखं काय मला म्हणता की तुझ्या दारात आम्हाला यायचं नाही. मग एक दिवशी अशीच आई महाग मी आणली होती ना दवाखान्यात, त्यावेळेस मी कुणाला म्हणजे इकडं आणलं नाही, आईला एकटीलाच घेऊन आलती मी गाडी करून घेऊन जाऊन. तर त्यो बारका काय म्हणला की आका म्हणला मला यायचं होतं तुझ्या इकडं माझ्याकडं. तर म्या म्हणलं कशाला यायचं होतं रे तुला माझ्याकडं? तर मला म्हणला यायचं होतं मला तुझ्या इकडं. तर म्हणलं आता तू तर सारखा मग म्हणतोच की मला मोठीच्या दारात जायचं नाही, मोठीच्या दारात जायचं नाही. म्हणलं एवढं काय तुझं म्हणलं गुतलं होतं माझ्याकडे यायला? हा, म्हणलं प्रत्येक वेळेस तर म्हणतो मोठीच्या दारात जायचं नाही. तर मला म्हणलं अयो म्हणलं मी कधी म्हणलोय? तर म्हणलं तुझीच बहीण म्हणते की सारखी फोनवर की आव्या म्हणतो, आव्या पण म्हणतो मला मोठीच्या दारात जायचं नाही, आणि राजा पण म्हणतो की मला त्या जहागीरदारणीच्या दारात जायचं नाही. म्हणजे दोन्ही भाऊ मला म्हणतात की तिच्या दारात आम्हाला जायचं नाही. मग म्हणलं तू कशाला येतो म्हणलं तू बरं आहे म्हणलं तिकडंच. तर मला म्हणला की मी म्हणलोच नाही तसं. तर लगेच बहीण आडमार्गी झाली आणि मला त्याला म्हणती का रे खोटं बोलतोस, किती खोटं बोलतोस. ते म्हणला कधी म्हणलो ग मी तसा की मला मोठीच्या दारात जायचं नाही. मग आता भावा बहिणीनं तुम्ही सांगा, ही भाव आहेत ना, मी भावांच्या जास्त संपर्कात नसती, भावांच्या संपर्कात कोण असती? हीच असती. माहेरला कोण असती? हीच असती. आणि ती भाव काय म्हणलं का नाही की मला खालीपणा म्हणजे मला आहे ना माझ्या जीवाला दुखावं म्हणून ही मला भावांच्या विषयी अशी म्हणती की ह्यो म्हणतो तुझ्या दारात यायचं नाही, त्यो म्हणतो तुझ्या दारात यायचं नाही. अरे नका येऊ. मागं बी राजाला मी काम बघायच्या टायमाला ही म्हणायची अं, बहीण काय म्हणायची, काय तुझं एवढं काम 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 करते, एवढं काय सुटलंय त्याच्या इथं राहून करेल की मस्त तो काम. बर, भा भाऊ काय म्हणायचा मोठा की त्या जहागीरदारणीच्या बा दारात मला जायचं नाही, तिच्या इथं काम आणि धंदा कराय, माझ्या इथं काय काम धंदा नाही का काय मला. मग आता तुम्ही सांगा, प्रत्येक वेळेस मी जर कुणाचा भलं करायचा विचार केला की तो माझ्या अंगलट बाजू येते, मग कसं मी कुणाचं भलं करू आणि कसं कुणाला जोडून घेऊ? हम्म राहिली गोष्ट तर फोनची, तर आता फोनने कसं आहे, जरी आपण नाही संपर्कात जरी गेलो तरी लांबून लांबून का होईना चार दोन गोष्टी बोलतोयच की माणूस. आणि राहिला विषय तर मला कोणाविषयी षडयंत्र रचाय येत नाही, तर माझ्या बहिणीसारखं मला जमत नाही. मी जी बी काय आहे ना ती समोरासमोर बोलती, म्हणून मी लोकांच्या नजरेत वाईट आहे. आणि मला वाईट झालं तरी चालेल भाऊ बहिणींनो, काय अडचण नाही, पण जी आहे ती समोरच बोलणार मी. मला मा मा मागून असं पाठीत वार करायला जमत नाही. आणि मग सासूने पण शिव्या देऊन नाही होऊन पडली, माझ्या पोरीलाच दम देऊ देऊ विचारते, कवा शिव्या दिल्या ग, कवा शिव्या दिल्या ग, अरे तरा हा. आणि माझ्या नवऱ्याला बैल करते, अगं त्या बैला बैलाने बैलाच्या कष्टाचं खाऊन गेली असेल तू. त्या बैलाने कष्ट केलेलं कितीतरी दिवस राहून अशी खाऊन गेली असशील बैलाच्या कष्टाचं, कळलं का? पण एवढं माहित नव्हतं की माणूस आहे ना, काय होतं, काय म्हणतात, उपकाराची फेड अपकारानं करतं. तो बैल कष्ट करत होता ना त्यावेळेस त्या बैलाच्या कष्टाचं असं खाऊन गेली असेल. मग असे आहे तर बघा ह्या जगात आहे ना विश्वास ठेवायच्या लागीचं कुणी नाही भाऊ बहिणींनो. मग सख्या नात्यांपासून जर असा धोका होत असेल तर माणसाचा नात्यानं काय म्हणतात, नाती असावी, नाती असावी, पण ती नाती गोत्यात आणणारी नसावी. गोत्यात आणणाऱ्या नात्यांपासून सावध व्हा, वेळी सावध व्हा, तरच जीवनात कल्याण होईल. आणि ती कसं आहे, मला जरा लेट उशिरा समजायला लागलं व. मी पहिली जरा भोळ्यापणात राहिली, त्याच्यामुळे मला समज नव्हती की आपल्याबरोबर कोण कसा वागतोय, आपल्याबरोबर गोड बोलून माणूस कसा आपल्याबरोबर गेम खेळतोय, ह्याचा मला अनुभव नव्हता. पण आता समजायला लागलं की माणूस आहे ना आपल्याबरोबर गोड बोलून आपल्या पाठीमागं आपल्याबरोबर षडयंत्र रचतोय, हे मला आता समजायला लागलं. त्याच्यामुळं नात्या गोत्यावर विश्वासच नाही राहिला बघा भावा बहिणींनो माझा तर आता.
आणि जेव्हा बी आई आईच्या तिथं आधार नाही ना भेटला तेव्हा तिला आधार मीच दिलेला आहे. अशीच पहिल्यापासून जिथं जाईल तिथं ती भा ती जिथं जाईल तिथं तर भांडणं होतेतच, त्यात तर काय वादच नाही. आणि ती भांडणं करूनच जाती, प्रेमात गोडीत कधीच जात नाही. आता राजाचं आता तिला उद्या जायचंय ना, आता सकाळी आव्या म्हणला होता उद्या जाणार आहे, तर आता तिला उद्या जायचंय, मग आदल्या दिवशी भांडणं नको वय, मग त्याच्यामुळं आज भांडणं झाली भरपूर. तिथं बी झाली भांडणं, जायच्या आदल्या दिवशी कुठं बी भांडणं करणार आणि मग ती पुढं पाऊल उचालती, तिच्या नांदायच्या घरी जाते. तशी ती प्रेमाने नाही जात, प्रेमाने गेल्यावर नाव निघतं, भांडून गेल्यावर कसं आहे. तरी मला मामा आमच्या इथली बी लोक म्हणायची, एवढं म्हणायची तुझं एवढं लो सांभाळतीस म्हणजे माहेरच्यांविषयी, आणि तरी तुझ्या तुला अशी का करते ती. तर मी म्हणायची चालूच राहतं घरोघरी मातीच्या चुली, जाऊन दे, एवढं नाही म्हणलं मी मनावर घेत, पण लय मनावर घ्यासारखं चाललंय आता. त्याच्यामुळं हो का आत्ता मात्र मी मनावर घेतलं सगळ्या गोष्टी. आणि काय लोक म्हणतात ना बिनलाजी की तुला आहे ना सासरच्या लोकांनी मारली, सासरच्या लोकांनी मारली. ते आता त्या सासरच्या लोकांचं तर आहे ना तुम्हाला सांगती, बोलूच नका आणि मला बोलाय पण लावू नका. ती बी आहे ना ओळख टाक्याचा अवलादी निघाल्या त्या सगळ्या. मग सांगती काय माझ्या बरोबर आतापर्यंत तीच घडलं या, ज्याला बी आहे ना साथ दिली त्याच माणसाने माझा घात केला. आणि मग विचार करा, सासरची तर लय लांबची आहे, तर जर सक्क माझं जर पाठीव पाय देता आलेल्या बहिणीपासून जर मला धोका झालाय तर ती तर लय लांबचं नातं आहे सासरच्या लोकांचं माझं, त्यांचं माझं तर लय लांबचं नातं आहे. ती तर काय प माझं रक्त नाही ना, माझ्या रक्तापासून मला धोका झालाय, तर त्यांच्यापासून काय अपेक्षा ठेवू मी. आणि काय बी खोटं नाटं आरोप करून माझ्यावर रचना केली तिने लाईव्हला, पण असू द्या, ती बघणारा वरचा असतो, त्याची शिक्षा बी लवकरच भेटल आणि तुम्हीच बघचाल. तिने काय काय लाईव्हवर माझ्या बरोबर रचना केली ना, त्याचं उत्तर आता मी तर नाही देणार तिला, पण ती वेळच देईल तिला उत्तर त्याचं. खोटं नाटं आरोप केलं माझ्यावर तिने, काय काय लय काय काय खोटं नाटं आरोप केले ताई.
तिला पहिल्यापासून साथ दिलेल्याच तिने फळ दिलं मला भाऊ बहिणींनो. पहिल्यापासून जी तिला साथ दिली ना मी प्रत्येक अशी ह्याला, त्याचं फळ दिलं तिने मला, बाकी दुसरं काय नाही. असू दे, ज्याला आपण साथ देतो त्याच्याकडून अपेक्षाच काय करायची असती, हीच हीच असते अपेक्षा ती. आणि तिचा नवरा कुणा कुणाला लय भोळा वाटतो या, गरीब गायीन दावत उडून जात नाही, लय भोळा आहे, तिच्यासारखाच भोळा आहे अहो. म्हणूनच असा टमाटामा बोलत होता काय कारण नसताना. आणि माझा नवरा बोलला म्हण झोंबलं का तुला, माझा नवरा बोलला म्हण झोंबलं का? अगं बाये मारायला लाव तुझ्या नवऱ्याला, अजून काय सांगू. माझा नवरा बोलला म्हण लय झोंबलं काय तुला. मग तुझ्या नवऱ्याला का-, काठी घे दी एखादी हातात आणि मारायला लाव. आणि जबाबदाऱ्याचंच भाषण करते प्रत्येक वेळेस, जबाबदाऱ्या जबाबदाऱ्या. आणि आई म्हणली की कुत्र्यावानी राहायची बारी, काय कुत्र्यावानी राहायची बारी आली. आम्हाला मस्ती होती ना, त्याच्यामुळं आम्ही खर्च पाणी करून गाड्या ही करून इकडं तिकडं घेऊन येत होतो, बाकी दुसरं काय नाही. भाऊ बहिणीनं लेकरा बाळांच्या तोंडातनं काढून म्या पैसा पाणी घालवला, ती फक्त एक आहे ना कुत्र्यावानी बोलायसाठी. आज माझी लेकरं मी आहे ना उपाशी काय म्हणतात घरात का-, काय ना आहे का नाही ह्याचा विचार नाही केला. आणि सगळ्या गोष्टी आहे ना म्हणजे करून सवरून परत माझे आहे ना मला ही न ही नाव मिळतं. त्याच्यामुळं कसं आहे माहिती आहे का, विश्वास उडल्या गेला माझा, सगळ्या गोष्टीहून विश्वास उडल्या गेला.